आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन मध्ये. धर्मादाय आयुक्त भरती आपण सराव पेपर आणि झालेले पेपर्स बघतोय. आज मराठी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न आपण बघणार आहोत, जेणेकरून जे पन्नास गुण आपल्याला इथे पक्के करायचे, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पन्नास गुण कसे मिळवायचे त्यावर मी एक व्हिडिओ टाकला आहे स्वतंत्रपणे. तुम्ही तो कदाचित पाहिला असेल, नसेल पाहिला तर बघून घ्या. ॲपवर अवेलेबल आहे आणि इकडे सुद्धा अवेलेबल आहे, युट्यूबला सुद्धा तो टाकलेला आहे. चला, सेशन मजेदार असणार आहे आजचं. पंचवीस प्रश्न तुम्हाला शिकवतील, तुम्हाला सांगायचंय पंचवीस पैकी माझे किती बरोबर आले. ओके, नोट डाऊन करत चालायचंय वहीवर पेन घेऊन आणि बघायचंय पंचवीस पैकी आपले किती बरोबर येतात. सुरुवातच तिथून करायची, पहिल्याच लेक्चर पासून मूल्यांकन सुरू करायचं स्वतःचं. खालील वाक्यातील विशेषण कोणतं? बघा, विशेषण तुम्हाला विचारले, काळा कुत्रा भुंकतो, काळा कुत्रा भुंकतो, काळा व भुंकतो. विशेषण कोणतं म्हटलंय आणि उत्तर तुम्ही देणार आहे. चला, जॉईन झाले प्रांजली, सुनील, ज्योती, रुपाली, निलिमा, योगिता, प्रीतीजी. पटपट मला कमेंट्स पाहिजे. आता विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. नामाबद्दल विशेष माहिती सांगतोय, नामाची व्याप्ती मर्यादित करतोय. दुसरं एक याची व्याख्या होती, व्याप्ती मर्यादित करतो नामाची. म्हणजे समजा आधी काहीतरी कुत्रे, अनेक कुत्रे आहेत, पण त्या कुत्र्यापैकी फक्त काळ्या कुत्र्यावर जेव्हा येते, काळे पाचच दिसत दिसत आहेत, एकूण पंधरा होते, पाचवरून पंधरावर आणलं या काळा विशेषणाने. विशेषण काळा आहे. आता हे जे नाम आहे याला विशेष्य असंही म्हटलं जातं, विशेष्य. आणि हे विशेषण, विशेषण विशेष्य, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे की विशेष्य कशाला म्हणायचं. उद्या तसा प्रश्न आला तर. ओके, पुढे जाऊया. धर्मादाय आयुक्त चा आपण हा सराव पेपर घेतोय. मी शंभर शंभर प्रश्नांचे आता सराव पेपर तुम्हाला देतोय. त्यातले या ठिकाणी पंचवीस पंचवीसचे आपण सेट घेऊया, जेणेकरून आपला एका लेक्चरमध्ये व्यवस्थित होतील. चालेल ना? फुल पेपर सोडवायची सवय करायची. आता माझ्याकडून जेवढी होईल तेवढे मी फुल टेस्ट पेपर तुमच्यासाठी बनवणार आहे. ओके, जेवढे पॉसिबल होईल तेवढे, जितके मॅक्झिमम होतील तेवढे. ओके, जे मित्रांनी बॅच घेतली आहे त्यांना बॅचमध्ये ती भेटत राहतील, ज्यांनी बॅच नाही घेतली त्यांना पुढे परीक्षा जवळ आल्यानंतर वगैरे त्याची वेगळी टेस्ट सिरीज म्हणून सुद्धा जॉईन करता येतील ते फक्त टेस्ट पेपर म्हणून. हम्म चला, खालीलपैकी उद्गारवाचक वाक्य कोणते? कारण की जे बॅच घेत आहेत आता पन्नास दिवसाची नवीन स्पेशल बॅच आपण चालू केली आहे, त्यांना हे ऍपमध्येच मी इन्क्लूड करत चालणार आहे फुल पेपर. उद्गारवाचक वाक्य, ही इमारत उंच नाही असे कोणी म्हणणार नाही, ही इमारत खूप उंच आहे, ही इमारत उंच आहे का, केवढी उंच इमारत ही. बघा, नावात उद्गार आहे, मग उद्गार असेल तर उद्गाराचे चिन्ह आलं पाहिजे. सोपं इथे तुमच्यासाठी, केवढी उंच इमारत ही उद्गाराचे चिन्ह आहे, विषय सोपा आहे. निगेटिव्ह मार्किंग प्रांजलीताई जाहिरातीत तरी दिलेली नाहीये. बघा जाहिरातीत नाहीये म्हणून मी आज रोजी तुम्हाला सांगेल नाहीये, पण हे शासन आहे, हे डिपार्टमेंट्स आहेत, हे टीसीएस वाले आहेत, हे आधीच्या रात्री सुद्धा यांनी कोणती तरी मागं परीक्षा होती, दोन दिवस आधी सांगितलं होतं त्या याला महिला बालविकासला की चला याला निगेटिव्ह मार्किंग आहे म्हणून. म्हणजे यांचं काही सांगता येत नाही, आपला अभ्यास करून ठेवा. सध्या तरी जाहिरातीत कुठेही निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख नाहीये. एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या लेक्चरला, शेअर करा पटपट. बुद्धिमत्ता चाचणीचं लेक्चर सगळ्यांनी बघितले का? मी ते रेकॉर्ड करून टाकलंय, तुमच्या ॲपवर टाकलंय, बॅचमध्ये टाकलंय, लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्ये टाकलंय. बुद्धिमत्ता चाचणी तुम्हाला एकदम परफेक्ट करायचं. मराठी मला आहे ना, मराठीमध्ये पन्नास पैकी पन्नास मार्क्स पाहिजे. किती जणांचा आहे बरं कॉन्फिडन्स मी पन्नास पैकी पन्नास घेऊ शकतो मार्क्स? म्हणजे पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न बरोबर आणायचे. आणि मला बुद्धिमत्ता गणितात सुद्धा पन्नास पैकी पन्नासचं टार्गेट तर ठेवा, एखादा दोन कटला कटला, पण इथे सुद्धा मला पन्नास पैकी हे दोनच विषय असे जिथे तुम्ही आउट ऑफ स्कोअर घेऊ शकता. तुमचा रिझल्ट ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी सांगतोय, टाइमपास गिरीवाले मला नकोय. कारण की बघा जीके मध्ये ते सोपं नाहीये, ते इंग्लिशमध्ये सुद्धा एवढं सोपं नाहीये, पण या दोन्ही विषयांमध्ये सोपं आहे आणि मला वाटतं इथे तुम्ही घेऊ शकतात. हम्म ओके, वैभवजी म्हणतायत मी ट्राय करतो आहे आणि इतरांनी सुद्धा करा ट्राय, होईल. तुम्हाला मी जे देतोय तेवढं करत राहा, आधी जे दिलंय ते करा. कुणाचाही आधार नसलेला या शब्दसमूहाबद्दल कोणता शब्द योग्य आहे? निराधार, आधार, साधार, निर्वासित. बघा बरं, कुणाचाही आधार नसलेला काय म्हणणार आम्ही याला? याला आम्ही निराधार असं म्हणणार. कुणाचाही आधार नसलेला तो निराधार. पुढे खालीलपैकी योग्य समूहदर्शक असलेलं वाक्य निवडा. आता तुम्हाला स्क्रीन थोडस थोडा फरक पडला का रे? थोडे अजून बदल केले आपण लाइटिंग व्यवस्थेमध्ये थोडेसे, आणि थोडं फॉन्ट सुद्धा मोठा घेतो या तुमच्यासाठी. तरी अजून ते झिकझॅक थोडंसं आहेच आहे, मी तरी अजून खुश नाहीये, लाईव्ह मध्ये ते होतच आहे. हम्म करू आपण, पण फरक पडेल, होईल थोडंसं. अजून त्या लाईट्सला जरा सॉफ्ट करायचं आहे आपल्याला, त्यासाठीचही मागवलेलं आहे मी. थोडं नवीन ठिकाणी आहे आपला स्टुडिओ, त्यामुळे जरा सेटिंग होईपर्यंत. समूहदर्शक काय आहे? जे रेकॉर्डेड अपलोड करतोय त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, लाईव्हला थोडंसं होत आहे, पण होईल सॉल्व. तुम्हाला म्हणजे समजायला आणि दिसायला एवढा प्रॉब्लेम नाहीये, खूप कमी झालाय आता आधीच्या पेक्षा. रानात गेलेल्या गेलेल्या गुरांची झुंड दिवस मावळताना घराकडे परतत होती. रानात गेलेला, रानात गेलेला, रानात गेलेला, गुरांची झुंड, गुरांचा कळप, गुरांचा संघ, बस इथेच गेम आहे. झुंड, कळप, संघ, तांडा, दुसरं काही बघायचंच नाहीये, कारण की विषय समूहदर्शकचा आहे आणि मग आम्हाला तिथे समूहावर ताव मारावा लागेल. काय गुरांचा काय असतो? गुरांचा कळप असतो.
झुंड कोणाची असते माहिती आहे? झुंड, झुंड लोकांची असते. लिहून घ्या ज्यांना माहित नाही त्यांनी. लोकांची झुंड असते. लोकांची आणखी काय असते? असते गर्दी असते. तांडा उंटांचा असतो, संघ खेळाडूंचा असतो, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे मी जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. बघा, सर्वनाम ओळखा म्हटलंय. नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. मी शाळेतून आत्ताच आलो, शाळेतून मी आत्ताच आलो. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता तुम्हाला उद्या विचारलं की सर्वनामाचे एकूण प्रकार किती आहे आणि तुम्हाला विचारलं एकूण सर्वनामे किती आहेत, तर दोघांचं उत्तर वेगवेगळं आहे. काय किती जणांना माहिती आहे मला सांगा. सर्वनामांचे प्रकार विचारले तर सहा आहेत, पण सर्वनाम विचारले तर नऊ आहे. हा सहा नऊचा खेळ आहे. छत्तीसचा आकडा म्हणायचा नाही, ते तीन सहा असतं. इथे गोंधळ होतो. काही जण प्रकाराला सर्वनामे समजतात, नऊचं उत्तर सहा देतात, सहाचं उत्तर नऊ देतात. या गोंधळामध्ये फसायचं नाहीये, नाहीतर खेळ खंडोबा होईल. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय बरं, सहा प्रकार कोणते? पहिलं पुरुषवाचक सर्वनाम आहे. पुरुषवाचक मध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय पुरुषवाचक ते तीन प्रकार येतात. त्यानंतर दर्शक सर्वनाम येतं, संबंधी सर्वनाम येतं. दर्शक एखाद्याला दाखवतोय, संबंधी संबंध जोडतोय, प्रश्नार्थक येतं, सामान्य सर्वनाम येतं. काय सामान्य. आणि आत्मवाचक एक प्रकार असतो. आत्मवाचकचा प्रकार कोणता आहे मला तो सांगा. आत्मवाचकचं उदाहरण कोणतं आहे ते मला सांगा. चला, उत्तर द्यावे लागते. शाळेतून मी आत्ताच आलो. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुमचं रेडी आहे, मला माहिती आहे, ते काही सोपं आहे, पण त्याच्या अनुषंगाने मी हे उत्तर तुमचं आहे दोन नंबरचं, त्या अनुषंगाने हे अतिरिक्त मी थोडंसं तुमचं रिव्हिजन घेतलं. पुढे जातोय. अधोगतीचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि मी तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न काढतोय, याच्यापेक्षा दर्जेदार प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठे भेटणार नाही. उगाच फक्त अवघड आहे म्हणून तिला भारी असं अजिबात नाही समजायचं. हे काही सोपे नाहीये प्रश्न, इथे तुम्हाला अभ्यासच लागेल चांगला. विरुद्धार्थी शब्द अधोगतीचा प्रगती, गती, गतिरोध, अप्रगती. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अधोगती होणं म्हणजे काय? काहीतरी वाट लागणे आपल्या भाषेत, पण त्याचं मग काहीतरी होतंय म्हणजे चांगलं होतंय. विरुद्धार्थी आहे ना, प्रगती होईल. हम्म मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खालीलपैकी प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता? बघा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द म्हटलंय तुम्हाला. नवीन्य, नवीन्य, नाविन्य, नाविन्य कसं लिहायचं? पहिली गोष्ट तर तुम्हाला काय कट करायचंय मला सांगा.
पहिलं तर नवीन्य नवीन्य कट करा. नाविन्यमध्ये वी ऱ्हस्व की वी दीर्घ, बस तिथे विषय आणि क्लोज आहे. नाविन्यमधला वी हा दीर्घ येतो. बऱ्याच जणांना ऱ्हस्व वाटेल पण नाही, नाविन्यचा वी दीर्घ आहे. तुमचं उत्तर चार येत आहे पण ते नाही. नाविन्य बघा बरं का, जरा चेक करा. मलाही हे वाटतं पण यांनी आन्सर की मध्ये तसं दिलंय, मला सुद्धा चार वाटतंय उत्तर तुमच्यासारखंच, पण तसं नाहीये. तरी एकदा आपण चेक करू. तुम्हाला कुठे भेटलं तर मला स्क्रीनशॉट काढून पाठवा, पुस्तकामध्ये मी चेक करतो, उद्याच्या लेक्चरमध्ये मी घेतो, म्हणजे चुकीचं नको जायला, कारण तुमच्या बहुमतापुढे मलाही काही वेळेस मग गुडघे टेकावे लागतात. तुमच्याकडे कुठे पुस्तकात वगैरे सापडलं तर मला या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. पण उत्तर या ठिकाणी तरी तीन आहे दिलेलं. ABHYAS KATTA application आहे तुमच्या समोर, धर्मादायची स्पेशल बॅच आहे. खूप सारे जण जॉईन झाले आणि जे जे जॉईन झाले त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. ज्यांना जॉईन व्हायचंय त्यांचंही स्वागत आहे. तुम्ही जे काही या ठिकाणी जॉईन होणार आहे त्यातलं कोणालाही पश्चाताप होणार नाही. प्रत्येकाला आपण जॉईन झालो याचा आनंद होईल दोन महिने झाल्यानंतर, परीक्षा झाल्यानंतर. आज समाज कल्याणचा निकाल लागला, बऱ्याच जणांचे खूप चांगले त्या ठिकाणी स्कोर आलेले आहेत. मला मेसेज होता तेव्हा भारी वाटतं, पण मी जुनं देतो सोडून, मी पुढच्या परीक्षा बघत राहतो. मला आठवतं नाही दोन महिन्यापूर्वी मी कोणत्या नाही झालं नाही झालं नाही सेशन अजून पंचवीस मार्कांचं हे जाहिरात आली मध्ये. <laughs> ओके, तर मी ते मागचं बघतच नाही, मागे कोणत्या परीक्षेत शिकवलं होतं. मी पुढे जात राहतो, पुढच्या नवीन परीक्षा टार्गेट करत राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, एकदा परीक्षा दिली का पुढच्या परीक्षेला सुरू व्हायचं. आता प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द पुन्हा एकदा ओळखा म्हटलंय. आध्यात्मिक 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 कसा लिहायचा आध्यात्मिक? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला, आध्यात्मिक कसा लिहिणार तुम्ही? तो आपला अर्थ आध्यात्मिक आहे नाहीये, आध्यात्मिक नाही, ते आध्यात्मिक आहे पण तो मी रस्व आहे. आध्यात्मिक असा आहे तो. तीन नंबरचं ऑप्शन तुमच्या समोर आहे, आध्यात्मिक या पद्धतीचा आहे तो. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कानावर पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला विचारलाय. बघा, माझ्या कानावर पडलं बाबा की अरे परीक्षा होणार आहे धर्मदायुक्ताची पुढच्या दीड महिन्यामध्ये. कानावर पडलं म्हणजे काय झालं? अपघात होणे, कानाला इजा होणे, कान टवकारणे, सहजपणे ऐकू येणं. कोणतरी बोलत होतं आणि याला ते ऐकायला आलं, सहजपणे ऐकायला येणं. ओके, म्हणजे कानावर पडणे सहजपणे म्हणजे मुद्दामून नाही ऐकलं, आलं ऐकायला, कोणीतरी बोलत होतं आलं ऐकायला. पुढे, वैर किंवा मतभेद हा अर्थ सूचित करणारा वाक्प्रचाराचा वापर खालीलपैकी कोणत्या वाक्यात केला आहे? वैर किंवा मतभेद असा अर्थ त्याच्यातून निघणार आहे. बघा, रोहन राघवसाठी जीवाचे रान करतो.
रोहन आणि राघवचा छत्तीसचा आकडा आहे. रोहनने राघवच्या जखमेवर मीठ चोळले आणि रोहन राघवसाठी पड खातो. आता वैर दाखवणार, मतभेद दाखवणार या ठिकाणी कोणतं विधान आहे, कोणता वाक्प्रचार आहे? दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वैर असणं किंवा मतभेद असणं म्हणजे आपले विचार कोणाशी न जुळणे असा त्याचा अर्थ आपण घेऊया. त्याला आपण छत्तीसचा आकडा असं म्हणतो. वैर असणे, छत्तीसचा आकडा असणे. दोन नंबरचं उत्तर तुमचं येतंय हम्म आणि ते आलं पाहिजे. मी पुढे जातोय. भेगाळली भुई पावसाची वाट पाही या काव्यपंक्तीतील भुई या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा, भेगाळली भुई पावसाची वाट पाही. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि आज रात्री दहा वाजता आपण एक सेशन घेतोय चालू घडामोडीचं. बऱ्याच जणांचं चाललंय की चालू घडामोडीचे सुद्धा लेक्चर घ्या. दहा वाजता उपराष्ट्रपती या पदाची आत्ताच निवडणूक झालेली आहे. नवीन उपराष्ट्रपती आपल्या देशाला लाभलेले, मोठं पद आहे ते. या पदाबद्दल पन्नास प्रश्नांचा सराव करून घेतोय मी. कसं आपलं जे असतं ना ते छप्पर फाडकीच असतं, वरवर काही करायचंच नाही, परफेक्टच करायचा कार्यक्रम. तर रात्री दहा वाजता सगळ्यांनी या चालू घडामोडीच्या सेशनला हजर राहा. तुम्हाला मी विश्वास पाटील जे आता साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले त्यांच्या कादंबऱ्यांवर एक लेक्चर टाकलंय. आरक्षणावर सगळं मंडल आयोग, कालेलकर आयोग, शुक्रे कमिशन, गायकवाड आयोग, हैदराबाद गॅजेट यावर आज एक लेक्चर अपलोड केलेलं आहे. म्हणजे मी करंट अफेअर्स तुमचं कंटिन्यू करत चाललोय. ओके, तुम्हाला एकही टॉपिक मी सुटू देणार नाही, परीक्षा विमुख एवढा शब्द देतो. पण तुम्हाला बघायला लागतील सगळे लेक्चर. एकही लेक्चर मी लेक्चर मिस करत नाही. किती जण आहेत की सगळे लेक्चर मी बघतोय बघते बघा, कारण ते बघावे लागतील. भुई म्हणजे काय? जमीन, भेगा, खडक, सरी. भेगाळली भुई, भुई म्हणजे जमीन भेगाळली. खडक नका म्हणू बरं, काही जणांना भेगा वाटतंय, भुई म्हणजे भेगा वाटतंय. भेगाळली भुई. अकरा नंबरचा प्रश्न आहे, चुकवू नका अजिबात. बघा, भुई म्हणजे जमीन, धरती, धरणी, धरित्री. इथे घोळ करू नका. जोडीने येणारे शब्द बघा चुकतायत तुम्ही, इथे नाही, या अशा प्रश्नामध्ये चुकून नाही चालणार. तुमच्यात काही जण चुकत आहेत, नाही जमणार. जोडीने येणारे शब्द कोणते? पाला कचरा, केर कचरा, केरसुनी, गवत कचरा. त्याला जोड शब्द असाही एक आपण हे म्हणतोय, म्हणजे तो आता जास्त यायला लागलाय जोड शब्द. बघा आता पाला कचरा असं येतं का हो? नाही, आम्ही पाला पाचोळा म्हणतो. बघा तो चुकला, पाला पाचोळा असं म्हणतो आम्ही, पाला कचरा नाही. केर कचरा, केर सुनी, गवत कचरा, गवत काडी असं म्हणतो आम्ही. केर कचरा असतो, केर सुनी नाही. उत्तर दोन नंबरचं आलं पाहिजे आणि येत आहे उत्तर तुमचे बरोबर येत आहेत. मी पुढे जातो. फक्त एका हाताने टाळी वाजत नाही या म्हणीचा अर्थ काय? कोणत्या गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा, टाळी दोन हाताने वाजवावी, भांडणाचा दोष एका पक्षाकडे असत नाही.
एका हाताने टाळी वाजत नाही, माहित आहे तुम्हाला, सोपं आहे, सरळ आहे, उत्तर चुकलं नाही पाहिजे. तेरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. काय काय उत्तर आहे तुमचं? की भांडण कोणत्याही एका बाजूने कधीच होत होत नसतं, एका हाताने टाळी वाजत नाही असं आपण त्यास म्हणतो. मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा, खालील वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. बघा, भाववाचक नाम. गुलामगिरी सहन करू नये, करू गुलामगिरी सहन नये, हे नये. आता भाववाचक व्यक्ती किंवा प्राणी, वस्तू यांच्या अंगी असलेला एखादा भाव, गुण, धर्म हे व्यक्त करणारा शब्द म्हणजे भाववाचक नाम. आणि या ठिकाणी सरळ आहे गुलामगिरी. बरं, गुलामी म्हटलो मी तर ते भाववाचक नाम येईल का हो? गुलामी. थोडस तुमच्या डोक्याला ताण देतो. <laughs> कसं आहे, आम्हाला थोडंसं वेगळं काही विचारलं का आम्हाला वाटतं नको नको, आपलं सोपं सोपं चालू द्या ना. हम्म खालीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? बघा, अचूक वाक्यरचना कोणती आहे असा प्रश्न विचारलाय. भारत दोन हजार अकरा साली विश्वचषक जिंकेल. भारत दोन हजार अकरा साली विश्वचषक जिंकेल का? भारताने दोन हजार अकरा साली विश्वचषक जिंकावे. भारताने दोन हजार अकरा साली विश्वचषक जिंकला होता. आपण दोन हजार पंचवीस मध्ये, दोन हजार अकरा हे भूतकाळात होऊन गेलं वर्षे, म्हणजे भूतकाळी रूप आलं पाहिजे. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. दोन हजार अकरा आहे म्हणजे जिंकला होता, भूतकाळ आहे ना, जिंकला होता असं म्हणावं लागेल. अनेक माणसे एकत्र असल्यास त्याला काय म्हणतो आम्ही? माणसांचं काय असतो, आता आपण बघितलं वरती माणसांची गर्दी असते, माणसांची भाऊ गर्दी सुद्धा असते. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात आणि उत्तर देता आली पाहिजेत. माणसं एकत्र आली की त्यांचं राशी कशाची बनते हो? राशी धान्याची राशी असते. कशाची? धान्याची. धान्य किती मोठं एकत्र केलं त्याला आम्ही राशी म्हणतो. साठा कशाचा असतो? पैशाचा साठा असतो, पाण्याचा साठा असतो, साठा म्हणतो आपण, साठवण तलाव म्हणतो. माणसांचा समुदाय असतो. थवा पक्ष्यांचा आहे, आम्हाला माहित आहे. जमतंय, जमलं पाहिजे आणि तुम्ही जमवतायत. चला पुढे जातोय. सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द सोवळे. बघा, हे जोडीने येणारे शब्द कळतंय का? एक लेक्चर घेऊ का मी जोडीने येणाऱ्या शब्दावर? ऑलरेडी टाकले दोन लेक्चर, तुमच्या मराठीच्या फोल्डरमध्ये आहेत ते, तुम्हाला ते बघावे लागतील फक्त. चलो, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, उत्तर द्यायचे.
चला, लखनजी, वैभव, अश्विनी, शाहूराज, प्रीती, सुनील, प्राची, रुपाली, धनश्री, प्रांजली, तेजू, खूप सारे जण आहेत. सगळ्यांची नावही नाही घेऊ शकत मी. ऍक्टिव्ह आहेत खूप जण, उत्तर देत आहेत. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सोवळे ओवळे, सोवळे ओवळे असं असतं ते. सोवळे ओवळे म्हणजे काय पण ते माहिती आहे आम्हाला, पण त्याचा अर्थ काय तोही थोडा शोधण्याचा प्रयत्न करा. पुढे जातोय. त्याच्याकडून चांगले कार्य घडले होते. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. त्याच्याकडून, कडून ते आहे, जोडलंय शेपूट आहे, शेपूट. शेपटाला काय म्हणतो आम्ही? शेपूट. विशेष नाम, क्रियाविशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय. त्याच्या म्हणजे सर्वनामाला जोडून आलंय. नामाला किंवा सर्वनामाला जोडून येत असेल आणि त्याचा संबंध कशाशी जोडत असेल तर त्याला आम्ही शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. काय म्हणतो त्याला आम्ही? शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे काम आपण कराल का? यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा, उभयान्वयी अव्यय, क्रियापद, भाववाचक नाम, सर्वनाम. आता मी वाक्याला आधी, हा, शब्दाला आधी अधोरेखित करतो म्हणजे तुम्हाला कळेल. बघा, आपणच्या खाली मी अंडरलाईन करतोय. आपण काय आहे? आपण उभयान्वयी अव्यय जोडणार असतं, क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करणार असतं, भाववाचक नाम हा विषय येथे नाहीये. राहिला विषय आपण हे सर्वनाम आहे, पण कोणतं सर्वनाम आहे? आपण हे काम आपण कराल का? समोरच्याला विचारतायत कोणतं सर्वनाम आहे, या सर्वनामाचा प्रकार तुम्हाला सांगता आला पाहिजे. चला, सर्वनामावरचं लेक्चर जाऊन बघा, घेतलंय. तुमचं सगळ्यात महत्वाचं आपली जी बॅच आहे धर्मादाय त्याची, त्याच्यामध्ये तुम्हाला प्लस पॉईंट काय माहिती? हे जे रेकॉर्डेड आहे का, हे रेकॉर्डेड एक हजार पेक्षा जास्त लेक्चर्स ऑलरेडी तुमच्या बॅचमध्ये ऍड आहे. तुम्ही ज्या वेळेस जॉईन होतात का त्याच वेळेस, म्हणजे हे बेसिक लेक्चर जे आहे का हे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार किती वेळा बघता येतात. अनलिमिटेड व्ह्यूज आहे त्याला, तुम्हाला तो टॉपिक समजेपर्यंत बघता येतात. तुमचं बेस तुम्ही किती वेगाने तुमची बॅच त्या ठिकाणी कव्हर करू शकता आणि लाईव्ह सेशन वेगळे आहेत आणि ते तुम्ही करावं असं मला वाटतंय. बागेत मी सुवासिक गुलाब लावला आहे, विशेषण ओळखा. बघा, विशेषण म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. आता या ठिकाणी नाम कोणतं आहे? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. काय नाम? गुलाब आहे, गुलाबाची फुलं आहे, काय गुलाब लावला आहे, पण गुलाब कसा आहे? सुवासिक आहे. उत्तर दोन नंबरचं आलं पाहिजे आणि तुमचं येतंय. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, या म्हणीचा योग्य अर्थ. आश्रय दात्याची स्तुती करणे, निश्चय करणे, स्वयंपाक करणे, भजन करणे.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे आपण ज्याचं काहीतरी ज्याच्याकडून फायदा करून घेतोय किंवा जो आपला सांभाळ वगैरे करतोय त्याचं गुणगान गायलं पाहिजे. कोणी मदत करत असेल त्याच्याबद्दल आपण स्तुती केली पाहिजे. आश्रयदाता जो आहे आपला त्याची स्तुती आपण केली पाहिजे. ओके, मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा, हा साप खूपच मोठा आहे या वाक्याचा उद्गारार्थी वाक्य शोधा. बघा, हा साप खूपच मोठा आहे, याचं उद्गारार्थी वाक्य, खूप मोठा आहे का हा साप? अबाब केवढा मोठा आहे हा, हा साप आहे हा हा साप खूप मोठा नाही, हा साप खूप मोठा असावा. बघा याच्यात हे सरळ सरळ असं नाही असावा हे तर पहिले कळत. बरं, प्रश्नचिन्ह आहे का? हे उद्गारवाचक आहे, शेवटी उद्गार चिन्ह आहे, म्हणजे फुकटचा मार्क. फुकटचा तर आम्ही कधी सोडायचा नसतो, मार्क तर अजिबात नाही सोडायचा. इतर गोष्टी सोडल्या तर चालतात. अवकृपा या शब्दाचा विरोध, आता सध्या शेतकऱ्यांवर अवकृपा होते आहे पावसाची, मग त्याचा अर्थ काय हो? अवकृपा होते म्हणजे काय होतंय? श्रद्धा, आपत्ती, क्लेश, कृपा. आता विरुद्धार्थी म्हटलं, अवकृपाचा विरुद्धार्थी विचारला तुम्हाला. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. समानार्थी असता तर आपत्ती आला असता, पण इथे अवकृपा म्हटलंय आणि त्याचा विरुद्धार्थी मग होतो कृपा. आपत्तीचं तुम्ही सुस्थिती असंही म्हणू शकता. तू ही कविता पाठ कर या वाक्यातला क्रियापदाचा अर्थ काय आहे? बघा, पाठ कर काय याने स्वार्थ साधला आहे, संकेतार्थ आहे, आज्ञार्थ आहे, विद्यार्थ आहे. तू ही कविता पाठ कर. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय आज्ञा केली आहे, आज्ञा केली आहे त्याला आम्ही आज्ञार्थ असं म्हणतो. इथे आज्ञा केली म्हणजे आज्ञा करणे. बघा आज्ञार्थमध्ये काय काय येतं तुम्हाला आता सांगतो. आज्ञा केली असेल, आशीर्वाद दिला असेल ना, तो सुद्धा आज्ञार्थीमध्ये येतो. आशीर्वाद हे फार महत्वाचं आहे. आशीर्वाद देणं सुद्धा याच्यामध्ये येतं, उपदेश करणं सुद्धा याच्यात येतं. मग स्वार्थामध्ये काय, फक्त काळाचा बोध असतो. दुसरा विद्यार्थीचा विषय असतो. विद्यार्थी जो आहे त्याच्यामध्ये योग्यता येते. योग्यता, कर्तव्य, शक्यता, इच्छा या बाबी इथे येतात. हे जरा नीट लक्ष द्या. संगीतार्थीमध्ये जर तर आहे ते सोपं आहे, पण हे विद्यार्थी आणि आज्ञार्थी याच्यामध्ये घोळ होतो, तो होऊ नये म्हणून. जमतंय, जमवावं लागेल. मी पुढे जातोय. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता? तुमचे किती बरोबर आले पंचवीस पैकी मला तेही सांगा. जाता जाता तुम्हाला मी सांगितलं होतं, जे पहिल्यापासून जॉईन झाले त्यांनी. पुष्करिणी, पुष्करणी, पुष्करिणी, पुष्करणी कसा लिहायचा हा शब्द? बरोबर शब्द विचारला तुम्हाला. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे.
पुष्करिणी असा शब्द येतो, पुष्करिणी नवीन हटके असे आहे, पण पंचवीस पैकी पंचवीस बरोबर आली पाहिजे. आजचे सर्वात ऍक्टिव्ह स्टुडंट कोणते आहेत? टॉप फॅन्स मला बघू द्या. अमोल साळवे आहेत आज, नितीन शेंडगे आहेत, सुभाष डोळे आहेत. म्हणजे आज विद्यार्थी मित्र मी मैत्रिणींच्या पुढे निघून गेले बघा बरं. शाहूराज, प्रीती, कोमल, प्रफुल्ल कोसे आहेत, ज्योती आहेत, प्रांजली आहे, प्राची आहे. म्हणजे हे आता यांना राग आलाय. आता आता खरं कॉम्पिटिशन सुरू झाली आहे. हा आता मजा येणार आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे आणि ही मजा वाढत असेल तर मग ही Discount Offer तुमच्यासाठी आहे. अजून आजचा दिवस तुमच्यासाठी आहे आणि उद्याच्या दिवसासाठी सुद्धा आहे. काही जणांचे काही प्रॉब्लेम असेल तर ते आज घ्या, नसेल जमत तर उद्या घ्या. पण उद्यानंतर मग तुम्हाला ऑफ दोनशे हा कुपन कोड नसेल, ऑफ हंड्रेड असेल. ओके, नंतर मग पुन्हा मेसेज वगैरे करू नका. आणि सुवर्ण संधी आहे, पन्नास दिवसाची बॅच आहे. ती पन्नास दिवसाची बॅच तुम्ही जॉईन केली तर मला वाटतं असं एक टार्गेटेड तुमचा अभ्यास होईल. आणि मी तयारी करतोय. मी तुम्हाला आता उद्या एक जी केचा पूर्ण पन्नास प्रश्नांची तयारी कशी करायची याचं एक लेक्चर घेऊन येतोय. मी इंग्लिशचंही आणणार आहे आणि याचं सुद्धा आणणार आहे, मराठीचंही आणणार आहे. म्हणजे टॉपिक्स तुम्हाला कळणं गरजेचे आहेत या ठिकाणी. हा माझा हेतू आणि तो आपण साध्य करूया. ओके, चला, या ठिकाणी हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.